एका व्यक्तीचा रस्त्याने प्रवास सुरू असताना त्याला वाटेत यमराज भेटले. यमराजांनी त्याच्याकडे पिण्यासाठी पाणी मागितले. त्या व्यक्तीने एकही क्षण न दवडता त्यांना पाणी दिले. पाणी पिल्यानंतर यमराज म्हणाले, मी तुझे प्राण घेण्यासाठी आलो होतो, पण तू माझी तहान भागवलीस, म्हणून तुला तुझे नशीब बदलण्याची एक संधी देतो. यमराजांनी त्याला एक पुस्तक दिले आणि सांगितले, तुला फक्त 5 मिनिटांचा वेळ आहे. या पुस्तकात तू जे काही लिहिशील तेच घडेल. त्या माणसाने पुस्तक उघडले आणि पहिले पान पाहिले. त्यावर लिहिले होते की त्याच्या शेजाऱ्याची लॉटरी लागणार आहे. त्याने लगेच लिहिले, त्याची लॉटरी लागू नये. पुढील पानावर लिहिले होते की त्याच्या मित्राला सरकारी नोकरी मिळणार आहे. त्याने तिथे लिहिले, तो बेरोजगार राहावा. असा तो पानं उलटवत गेला आणि शेवटी शेवटच्या पानावर स्वतःबद्दल काहीतरी लिहिलेले होते. त्याने त्यावर लिहिण्यासाठी पेन उचलले. तेवढ्यात यमराजांनी पुस्तक त्याच्या हातातून घेतले आणि म्हणाले, तुझी 5 मिनिटांची वेळ संपली, आता तुला मरावेच लागेल. ही फक्त एक कथा होती, पण खऱ्या जीवनातही अनेक लोक आपला अमूल्य वेळ इतरांच्या वाईटासाठी खर्च करतात. त्यामुळे मित्रांनो, कधीही कोणाचे वाईट करू नका किंवा तसा विचार सुद्धा करू नका. वेळ मिळाल्यास स्वतःच्या भल्यासाठी आणि इतरांच्या मदतीसाठी वापरा. आणि कथा आवडल्यास लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.